काय मस्त दिसतोय ना मसाला भेंडी फ्राय, बघूनच छान वाटते आणि खायला तर अजूनच छान लागणार आहे हा मसाला भेंडी फ्राय. तर चला बनवूया आपण मसाला भेंडी फ्राय. ह्या भेंड्या मी काय केलं होतं, अगोदरच धुवून निथळायला ठेवलं होतं. थोडंसं पाणी निथळलं की काय होतं, भेंड्या लवकर कोरड्या होतात आणि पुसताना त्याचा ओलसरपणा कमी होतो. ह्या धुतलेल्या भेंड्या मी कपड्याच्या साहाय्याने सर्व अशा कोरड्या करून घेणार आहे. जर आपण भेंड्या स्वच्छ कपड्याने कोरड्या करून घेतल्या तर काय होतं, तर चिकटपणा खूप लवकर निघून जातो भेंडीतला. आणि जर भेंडीला जर ओलावा असेल तर भेंडीची भाजी चिकट चिकट होते. कोरडी करतानाही काय करायचं, छान कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची भेंडी आणि मग भाजी बनवायची, त्यामुळे त्याचा चिकटपणा लवकर निघून जातो. अगदी ताजी लुसलुशीत भेंडी आहे. आणि ह्या भेंडी बनवण्यासाठी आपण भाजीवाल्याकडून बारक्या बारक्या भेंड्या बघून घ्यायच्या, जास्त मोठ्या भेंड्या बनवून घ्यायच्या नाही आहेत. काय होतं तर त्या लवकर फ्राय होत नाही आहेत, त्यामुळे अगदी ह्या छोट्या छोट्या भेंड्या आहेत आणि मस्त हिरव्यागार ताज्या लुसलुशीत बघूनच कळते आपल्याला. तर आता काय करणार आहे मी, चाकूच्या साहाय्याने मधोमध उभा भाग धरून असं कट करून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला या चॅनलवर अगदी घरगुती साहित्यातून, घरातील किचनमधील साहित्यातून उपलब्ध होणाऱ्या अगदी साध्या सोप्या आम्ही घरात ज्या रेसिपी बनवतो त्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि मध्ये काही किडकी वगैरे आहे का भेंडी हे पण चेक करायचं आहे. आणि काही भेंड्या किडक्या असतात, आळ्या वगैरे असतात, त्यामुळे प्रत्येक भेंडी आपण चेक करून घेत आहोत. मस्त असे उभे काप करून घ्यायचे आहे. पूर्ण भेंडी कट करायची नाही आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. जर पूर्ण भेंडी कट केली तर काय होतं, मसाला बाहेर येतो, त्याच्यामुळे आपण एक साईड तशीच ठेवणार आहे आणि एका साईडनेच आपण कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण भेंडी कट करून घेतलेला आहे. आता मसाल्यासाठी मी हे शेंगदाण्याचं कूट कुटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ, धने जिरे पावडर हा आणि आमचा घरगुती काळा मसाला आहे आणि थोडा बारीक कुटलेला लसूण टाकायचा आहे आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि हा जो मसाला आहे तो ओला करून घ्यायचा आहे. एकदाच खूप पाणी टाकायचं नाही, कारण जास्त जर पातळ झाला ना हा मसाला तर पूर्ण मसाला बाहेर येतो, भेंडीमध्ये राहत नाही. म्हणून थोडासा कोरडाच बनवायचा आहे आपल्याला. लागेल तसं पाणी टाकायचं. पाण्याऐवजी तुम्ही तेल टाकलं तरीही चालेल. आणि याच्यामध्ये काही मसाले वगैरे ॲड करायची तशी आवश्यकता नाही. तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही गरम मसाला टाकू शकता. आणि भेंडीला एका हाताने धरून मध्ये बसेल एवढा हा मसाला बनवलेला जो आहे तो टाकायचा आहे आणि छान भरून घ्यायचा आहे. जास्त तर मसाला बसत नाही, पण हा जेवढा आहे तेवढा खूप छान बसतो आणि चवीला पण भेंडी खूप छान लागते. आणि अगदी हलक्या हाताने हा मसाला थोडासा दाबून भरून घ्यायचा आहे.
अशा भेंडीची भाजी तर आपण नेहमीच करतो, पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल आणि घरातील सर्वांनाही आवडेल. एवढंच की ही भाजी आपण तोंडी लावायला केली तर खूप छान आहे, कारण पोळी किंवा भाकरीसोबत खायला थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण हे आपण तोडून खातो ना, त्याच्यामुळे जर तोंडी लावण्यासाठी बनवायची असेल तर तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून घ्या, छान लागते. आणि अगदी छोटे छोटे भेंडी असतील तर मग तर काहीच प्रॉब्लेम नाही. ह्या थोड्याशा माझ्या मोठ्या आहेत, अगदी मोठ्या पण नाही आहेत, पण थोड्या अजून छोट्या असत्या तर खूप छान झालं असतं. तर अशा पद्धतीने मी पूर्ण भेंडीमध्ये मसाला बनवून भरलेला आहे. आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल पण खूप टाकायची गरज नाही आपल्याला, थोडी पसरट कढई घ्यायची किंवा तुम्ही ह्या भेंड्या तव्यामध्ये केला तर अजूनच छान, कारण तवा हा पसरट असतो आणि अगदी सपाट भेंड्या बसून जातात. तर मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी मोहरी आणि जिरे टाकली. जिरी जरा जास्त टाकली कारण त्याचा खमंगपणा येतो आणि आमचा दुसरीकडे पोळ्या पण करतायत ताई, त्याच्यामुळे तव्याऐवजी मी आज कढईत भेंडी बनवली. तव्यात पण अगदी छान होते, मस्त क्रिस्पी अशी भेंडी होते. आमच्या एकीकडे पोळ्या चालू आहेत आणि एकीकडे भाजी. तर Java-javanche kitchenला खरंच तुम्ही सपोर्ट करू शकता. तर मस्त अशा भेंड्या ठेवून घेतलेल्या आहेत, सगळ्यांना खालून शेक बसेल अशा पद्धतीनं ठेवलेल्या आहेत. एकावर एक थोड्या ठेवल्यात, पण ते नंतर वरच्या ज्या आहेत ते खालच्या साईडला करायच्या, खाली वर करून घ्यायच्या आहेत. आणि याला झाकायचं नाही आहे, जर झाकलं तर काय होईल, सगळं चिकट चिकट भेंडी होतील, त्याच्यामुळे याच्यावर झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आहे. आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. ह्याला 10 मिनिट अजिबात हलवायचं नाही आहे. 10 मिनिट बारीक गॅसवर तशाच ठेवायच्या आणि 10 मिनिटानंतर छोट्या चमच्याच्या साहाय्याने वरची साईड खाली करायची आणि खालची साईड वर करायची आहे आपल्याला, कारण मोठा गॅस केला तर लवकर करपतात, त्यामुळं छोट्या गॅसवर अगदी ठेवायचं आहे आणि न हलवता ठेवायचं आहे. आपण जर सारखं हलवत राहिलो ना, कोणतीच बाजू शेकत नाही, त्यामुळे याला स्थिरच ठेवायचं आहे, सारखं हलवायचं नाही. 1-2 वेळा हलवलं की तयार झाली पाहिजे भेंडी. एकदा खालची साईड शेकते आणि आता खालची साईड आपण जी होती ती वरण वरची खाली केलेली आहे. वर असलेली साईड पण आता खाली गेल्यामुळे छान शिजणार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व भेंडी हलवून घेतलेली आहे. अजून आता जी खालची साईड आहे ते शेकण्यासाठी ठेवायची आहे. याला पण एक 5 ते 7 मिनिट लागतात. मस्त अशी भेंडी शेकलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपण हलवू शकतो. थोडासा मसाला बाहेर हा येतोच, कारण भेंडी छोटी असते त्यामुळे थोडासा बाहेर येतोच, पण खायला खरंच खूप छान लागते. नक्की या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून पहा आणि कशी झाली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आमच्या रेसिपी आवडत असतील तर कमेंट करून सांगा. मस्त अशी भेंडी तयार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे अगदी मनापासून आभार. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त बनवा, मस्त खा. Bye bye.